येळकोट येळकोट.
अनेक दिवसापासून आमची प्रमुख मागणी आहे, Dhangar समाजाला एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि या प्रमुख मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये मेळावे झाले आणि आत्ता एकोणतीस तारखेला आम्ही Pandharpur या ठिकाणी येस पॅलेस या हॉलमध्ये सर्व समाज बांधवांना एकत्रित करून महाराष्ट्रातील सर्व प्रमुख ज्यांनी उपोषण केलं, जे आतापर्यंत आजी माजी सर्व मंत्री, खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच सर्व या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तरी मी या निमित्तानं महाराष्ट्रातील सर्व Dhangar बांधवांना, सर्व प्रमुख चळवळीतल्या प्रमुख लोकांना या एकोणतीस तारखेच्या मिटिंगला उपस्थित राहावं ही मी आवाहन करीत आहे.
येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.